माय माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू जातात. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा बरं, विसरू नका बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. आईला वाहीन मी फुलं हार, सुखी ठेव आई माझे घरदार. आईला वाहीन फुलं हार, सुखी ठेव आई माझे घरणीदार. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. आईला वाहीन ताजे फुलं, सुखी ठेव आई माझी मुलं बाळ. आईला वाहीन ताजे फुलं, सुखी ठेव आई माझे मुलं बाळ. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा बरं आणि विसरू नका बरं. धने तुम्ही जाता माहूरला जाता खरं, धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. आईला वाहीन मोगरा जाई, सुखी ठेव बाई माझ्या आई बाई. आईला वाहीन मोगरा जाई, सुखी ठेव माझी माता आई बाई. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, धने तुम्ही माहूरला जाता खरं, आईची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. आईला वाहीन बेलपत्री, सुखी ठेव बाई माझा सौभाग्याचा पती. आईला वाहीन बेलपत्री, सुखी ठेव बाई माझा सौभाग्याचा पती. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. धनी तुम्ही माहूरला जाता खरं, धनी तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. आईचे भरेन मी गवटी, आईचे भरेन मी गवटी, आईची करेन मी आरती, आईची करेन मी आरती. अहो आईची करेन मी आरती. अहो येताना आईची मूर्ती आणा बरं आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. धने तुम्ही माहूरला जाता खरं, रेणुकेची मूर्ती आणा बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. अहो येताना आईची मूर्ती आणा आणि विसरू नका बरं. ते माहुती बनावे पुणे माता की जय, भवानी माता की जय.